शुभ सकाळ माझ्या गोड ताईंना, मैत्रिणींना. रुपालीच्या फॅमिली व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला, सकाळी सकाळी आली होते टेरेसवर आणि कवळ्या कवळ्या उन्हामध्ये इतके छान फुलं उमलले होते की नाही, भरपूर आज पूजेला फुलं होते. आणि असे फुलं बघितले की नाही की मन असं प्रसन्न होऊन जाते की वाटतं कोणत्या गार्डनमध्ये आले की काय की. आणि सकाळी सकाळचं बघा आमच्या टेरेसवरला नजारा खूप सुंदर होता. चला, मला आज गहू भिजत घालायचे होते. तर तुम्ही म्हणताल की ताईला काय आता थंडीमध्ये पापड्या करायच्यात का? तर नाही हो, पुढे नक्की बघा मी ह्या गव्हाचं काय करणार आहे. तर पाच किलो गहू काढले, त्याच्यामध्ये पाणी टाकून जे आहे की नाही चार घंटे भिजू घातलं. आणि जसं की मला गहू आता टेरेसवर वाळू घालायचे होते, तर झाडं भरपूर आहे, त्याच्यामुळे कचरा भरपूर होतं. तर की नाही पूर्ण टेरेस जे की नाही आज साफ करून घेतले. जसं त्याच्यामुळं की नाही मला गहू वाळू घालायचे तर काडी कचरा जे न उडत नाही, कारण वारं पण भरपूर आहे आणि माती पण झाडाच्या कुंड्यामधली माती वगैरे खाली पडते ना, त्याच्यामुळे आधी टेरेस जे आहे की नाही स्वच्छ करून घ्यावं लागते. आणि तवा जे आहे ना काय पण वाळवून वाळू घालावं लागते. आणि खाली जे की नाही आपल्या झाडाचे लाकडं तोडून ठेवले होते, जसे की जांबाचे झाडं आहेत आणि त्याचे फाटे इतके इकडे तिकडे गेले होते की नाही त्याचे लाकडं भरपूर असे वाळे होते. तर आकाशला म्हणलं टेरेसवर ठेवू एका साईडला. आणि इथं आलू टपी मस्त सकाळचं ऊन खातात कवळं.
आणि चला, चार घंटे झालेले तर माझे सगळे खालचे कामं वगैरे आवरून की नाही मी आलेली वर.
आणि रोज सकाळी जे आहे की नाही त्यांना तसंच ऊन देते. तर चला, चार घंटे झालेले आहेत आणि चार घंटे झालेले तर पुन्हा त्याला वरचे जे आहे की नाही आता गहू जे आहेत ना धुतले तर थोड्या ठुशा वगैरे वर येतात. ते सगळं पाणी जे आहे ना आधी तर काढून घ्यायचं ना. आता मला गहू वाळू घालायचे तर आणि दिवसभर जे आहे की नाही आपल्याला गहू आता वाळू द्यायचे तर जसं की चार घंटे आपण भिजू घातलेत ना, तर आता दिवसभर गहू जे आहेत ना तर वाळत टाकण्यासाठी मी आले टेरेसवर. आणि चला टेरेसवर गहू वाळू घातले तर ह्या गव्हापासून मला पुढे काय बनवायचं आणि मी काय तयार करणार आहे हे बघण्यासाठी जे आहे की नाही येणारा व्हिडिओ जे आहे ना नक्की बघा. तर चला आता दिवसभर जे आहे की नाही वाळू द्या. आज मला करायचे कपाट साफ, जसं की खालचा बिरवा, आणि त्याच्यामध्ये इतका साड्याचा धिंगाणा झाला आहे की नाही, ब्लाऊज एकीकडे साड्या एकीकडे. तर आता खालचं जे बिरवा साफ करून पुन्हा स्वयंपाक करायचा आहे मला. चला आता सगळे कामं बाहेरले सारून आलेली, स्वयंपाक अजून बाकीचे ना. आज मला कपाट आवरायला घ्यायचं होतं आणि एकच एकच साईड आवरायची होती, कारण इतका गर्दा असतो इतक्या साड्या आहेत की नाही की एकदम पूर्ण कपाट आवरणं होतच नाही. आणि ह्या ज्या आहेत की नाही छोट्याशा मिनी बॅग जे भेटतात ना, ज्याच्यानं की नाही की आपले किडे वगैरे होत नाही, तर ह्या मी कपाटामध्ये टाकीत असते. आणि कधीही कपा म्हणजे साड्याला ना बिलकुल काही खराबा वगैरे होत नाही.
तर एकच साईड आवरायले आणि ज्या दुसऱ्या काठापदराच्या साड्यातनं त्याचं तर पुन्हाच्याला मला आवरावरी करायची, कारण ह्या साड्या आवरायला ना मला बारा वाजले होते. सगळ्या घड्या वगैरे जिथल्या तिथं ब्लाऊज सगळं ठेवावं लागते आणि घेतो काढतो आणि पुन्हा काय काम असलं की नाही की तसं ठेवून देतो. तर ह्या पद्धतीने मी साड्या लावल्या तर अशा पद्धतीने साड्या लावल्या नाही की कपाटामध्ये तुम्ही बघू शकता वर किती अजून पण जागा आहे. आणि आपण जे घड्यावर घड्या असं घालतो ना तर त्याच्यामुळे जागा पण खूप आटते आणि साड्या पण कमी बसतात. तर अशा पद्धतीने की नाही नॉर्मली साड्या लावल्या तर ह्या ज्या आहेत ना पूर्ण काठापदराच्या साड्या ते तर आवरणं अजून मला बाकीचं आहे. आणि इथं जे आहेत ना ब्लाऊज ते आहेत ना जे मी शिवून मी मागवलेले ते ब्लाऊज वगैरे ठेवण्यासाठी खूप छान ब्लाऊज बसतात आणि आपल्याला पटकन दिसतात पण घ्यायला. आणि सगळ्यांचे कपडे वगैरे मला जिथले तिथं ठेवायचे होते, जसं की सण वगैरे झाले तर कोणाचे टी शर्ट कुठे गेले होते तर कोणाचे स्कार्फ काही, तर सगळं जे आहे की नाही आज कपाट आवरून घेतलं मी सकाळी. आणि भरपूर असे ब्लाऊज ते शिवले, ब्लाऊज की नाही जिथल्या तिथं ठेवावं लागते तर कारण आपल्याला कुठं जायचं म्हणलं आता लग्न सराई सुरू आहे तर घ्यायच्या टाईमला की नाही एकदम पटकन वस्तू आपल्याला पुढे दिसते. आणि हे जे पॅकेज आहेत ना खूप छान आहेत. आणि ते मुलाचे टी शर्ट वगैरे सगळे व्यवस्थित आज ठेवायचे होते मला. तुमचं टी शर्ट कुठं नाही ना, लोक हे आहे का? हा, हेच आहे हे गाडीमध्ये. चला घरामागं जे आहे की नाही रान साफ करून ठेवले ना, तर आता पाच वाजले तर पाचची टायमिंग झाली आहे. तर मी घेतला इथं लसूण फोडायला, कारण की नाही घरामागं लसूण लावायचं आणि आदल्या दिवशी ना कुड्या वगैरे सगळं काढून ठेवावं लागतं. आणि हे जे गावरान लसूण आहे की नाही गावाकडून आणलाय, जसं की विकतच आणलाय, दोन जुड्या आणल्यात आणि हे भरपूर होऊन जाते आपल्याला. तर बघा गावरान देसी लसूण आहे आपलं, ह्याच्यामधून पांढराही असतं आणि एकदम लालसर पण असते, पण ह्यांनी पांढरा आणलाय. आणि मोठे मोठे गड्डे जे आहेत ना ते मला काढून घ्यायचे आहेत, कारण ना कुडी आपल्याला लावायला जे आहे ना हातामध्ये बसली पाहिजे आणि जमिनीमध्ये बुडवायची असते, त्याच्यामुळे बारीक गड्डे जे आहेत ना साईडला काढून ठेवणार आहे आणि मोठे गड्डे जे आहेत ना साफ करून घेणार आहे, कारण उद्याच्याला लावायचं आहे लसण. तर इथं साफसूफ करण्यासाठी बसले, करण्यात तर काही नाही पण ते पुढे काढायचं म्हणलं की नाही की नखं जातात. तर चला आता सगळं लसूण जे आहे की नाही मी काढून घेते इथं.
चला मंडळी, एवढा लसण जे मी सगळं साफ केला आणि मिस्टर जाताना सांगून गेले होते, लसण दगडानं ठेसू नको किंवा हातानं फोडू नको, एक एक जे आहे ना त्याची कुडी अशी वेगळी कर, नाहीतर लसण येत नाही म्हणून. तर बघा इतके काढून ठेवला आहे मी सगळा लसण. दोन पेंड्या आणल्या होत्या ना, तर हे दोन पेंड्याचा लसण जे सगळं काढून घेतलं आहे. आणि बघा धिंगाणा कसा झाला आहे. ह्याच्यामध्ये काही मेलेला निघाला, तर आता हे एवढा निघाला बारीक बारीक, कारण बारीक जे आहेत ना कुड्या लावत लावायला खूप परेशानी होती. आणि कसं आपल्याला जमिनीमध्ये असं बुडवावं लागते ना, त्याच्यामुळे मोठी मोठी कुडी पाहिजे एकदम अशी निडळ निडळ. त्याच्यामुळे चांगला चांगला मोठा मोठा लसूण जे मी सोलून ठेवला आहे आणि बारका लसूण जे आपल्याला घरी खाण्यासाठी ठेवला आहे. आणि आपल्याला दोनच वाफे लावायचे, त्याच्यामुळे एवढा लसूण जे आहे की नाही पुरेसा होते.
तास स्वयंपाकामध्ये संध्याकाळच्या काय केले ते तुमच्यासोबत शेअर करते. तर हे बघा, आज केलेत मी एकदम जुनी पारंपरिक पद्धतीनं आपले शेंगुळे. आणि आमच्या इथं तर शेंगुळे इतके आवडतात ना मिस्टरांना पण, मला पण, आणि मुलं खात नाहीत ना, तर मुलांसाठी दुसरं करीत असते साधं सुधं काही पण त्यांना खायचं ते. आणि बघा असे मस्त शेंगुळे केले, तर एकही शेंगुळा असा तुटलेला नाही आहे. जसं की नाही आपण टाकले ना की लगेच त्याला चमच्यानं असं हलवायचं नाही. हे बघा कसे शाबीत आणि असे शेंगुळे राहिले ना तरच खूप खायला मस्त भारी होते. तर आता की नाही हे पातळ पाणी तर तो गार झालं ना की मस्त घट्ट असं पाणी होतंय. आणि आमच्या इथं तर शेंगुळे धपाटे असे खूप आवडते. तर थंडीच्या महिन्यामध्ये पावसाळ्यामध्ये मी तर कधीही खाऊ वाटले ना तेव्हा करीत असते. तर या मंडळी संध्याकाळचे मस्त शेंगुळे खायला. आणि कशी वाटली रेसिपी नक्की सांगा.
आणि आज संध्याकाळी मिस्टरांनी आणली होती मस्त वेगवेगळ्या पद्धतीची मिठाई. तर या मंडळी संध्याकाळची मस्त मिठाई खायला. आणि शुभरात्री सर्वांना, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. कसा वाटला ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा.